कल्याण डोंबिवलीत चोरट्यांनी आता मंदिराकडे आपला मोर्चा वळवला असून गेल्या काही आठवड्यात विविध मंदिरांमध्ये चोरीचे प्रकार घडले आहेत. त्यात आता टिटवाळा येथील म्हस्कळ गावात असलेल्या सुप्रसिद्ध श्री शंकर महाराज मंदिराची भर पडली आहे. या मंदिरात तीन इसम तोंडाला आणि डोक्याला रुमाल बांधून हातात जीवघेणे शस्त्र घेऊन मंदिरात प्रवेश करत श्री स्वामी समर्थ मंदिरासमोरील दानपेटी घेऊन जात आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी मंदिर प्रशासनाने टिटवाळा पोलीस तालुक्यात गुन्हा दाखल केला असून सध्या टिटवाळा पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. मात्र शस्त्र घेऊन अशा प्रकारे मंदिरात चोरी करण्याच्या घटना वाढल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.